Awadhut Research आपणा सर्वांचे सप्ताहिक राशी भविष्य तेरा जुलै ते एकोणीस जुलै या भागात पुन्हा एकदा स्वागत. आ, या आठवड्यात ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच या आठवड्यात ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तेरा जुलै वीसशे पंचवीस ते एकोणीस जुलै वीसशे पंचवीस मेष ते मीन राशी भविष्य काय दर्शवते ते आपण या भागात बघणार आहोत. त्याआधी साप्ताहिक राशी भविष्य म्हणजे नेमकं काय, त्याची गणना काय असते, तर मनुष्यासाठी सप्ताह हा सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या सात दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. हे एक मार्गदर्शन आहे आणि त्याचा तुम्ही अवश्य फायदा घ्यावा. चला तर आता आपण सुरुवात करूया मेष राशीपासून. हा आठवडा तुमच्यासाठी खूप शुभ राहणार आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल. थोडे कष्ट करून तुमचे काम पूर्ण होईल. तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत एकांताचा आनंद घेऊ शकता. तुमचे काम न डगमगता करा. विद्यार्थ्यांना शिक्षणाचा पूर्ण पाठिंबा मिळेल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला भरपूर पाठिंबा मिळेल. तुमच्या भावंडांशी चांगले संबंध ठेवा. प्रतिष्ठित लोकांशी तुमचे संबंध दृढ होतील. तुमचा आदर वाढेल. तुम्हाला मुलांबद्दल चांगली बातमी मिळू शकेल. रविवार ते मंगळवार हा काळ खूप शुभ राहील. पुढील राशी वृषभ. तुमचे कौटुंबिक जीवन खूप सुख आनंददायी असेल. तुम्ही नवीन उपक्रम सुरू करू शकता. सोमवारी तुम्हाला व्यवसायात खूप चांगले पैसे मिळतील. राजकारणाशी संबंधित लोकांना उच्चपद मिळू शकते. जे तुमच्या विरोधात होते ते तुमच्या बाजूने येऊ शकतात. हा आठवडा पैशाच्या बाबतीत खूप चांगला राहणार आहे. तुम्ही तुमच्या प्रियकराला प्रपोज करू शकता. सोमवार आणि गुरुवार विशेषतः शुभ राहणार आहे. तिसरी रास मिथुन. आठवड्याची सुरुवात खूप चांगली राहील. जमीन आणि वाहन खरेदीची शक्यता आहे. धर्मात तुमची आवड वाढेल. या आठवड्यात तुम्ही कुटुंबातील सदस्यांना जबाबदाऱ्या सोपवाल. लोक तुमच्या कल्पना आणि अनुभवांचा फायदा घेतील. तुमच्या कमतरतांमधून शिक्षणाची शिकण्याची संधी तुम्हाला मिळेल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवा. तुम्ही एका रोमांचक सहलीला जाण्याची योजना करा. तुमच्या पालकांच्या आरोग्याची काळजी घ्या. मार्केटिंगच्या नोकरी करणाऱ्या लोकांचे उत्पन्न वाढू शकते. कामाच्या ठिकाणी परिस्थिती तुमच्या नियंत्रणात असेल. आठवड्याच्या मध्यात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत खरेदीसाठी जाऊ शकता. पुढील राशी कर्क. करिअरच्या दृष्टीने आठवड्याची सुरुवात शुभ आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी कामाचे वातावरण खूप चांगले राहील. वेळेवर लक्ष पूर्ण केल्याने तुमचे मनोबल वाढेल. प्रेमसंबंधांना कुटुंबाची मान्यता मिळू शकते. मौल्यवान वस्तूंचा व्यवसाय करणाऱ्यांना अचानक आर्थिक लाभ मिळू शकतो. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तुमचे संबंध सौहार्दपूर्ण असतील. काही मोठे करार होण्याची शक्यता आहे. तुमचे जुने मित्र भेटतील. आठवड्याच्या शेवटी व्यवसाय विस्ताराच्या संधी उपलब्ध होतील. पुढील राशी सिंह.
कामाच्या ठिकाणी मोठी कामगिरी मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात तुमचे कष्ट फलदायी ठरतील. उत्पादनाशी संबंधित व्यवसायात तुम्हाला मोठे कामगिरी मिळू शकते. तुम्ही कुटुंबासह खरेदीसाठी जाऊ शकता. या आठवड्यात तुमचे नशीब खूप चांगले राहणार आहे. धार्मिक कार्यात तुमचा सहभाग वाढू शकतो. तुम्हाला नातेसंबंधांमध्ये नवीनता जाणवेल. तुम्ही मित्र आणि कुटुंबाला खूप महत्त्व देणार आहात. कोर्टाशी संबंधित प्रकरणे सोडवण्याची शक्यता आहे. रविवार आणि मंगळवार खूप शुभ आहेत. पुढील राशी कन्या. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्यांप्रती खूप सुनिष्ठावान असाल. राजकारणाशी संबंधित लोकांची प्रतिष्ठा वाढेल. करिअरमध्ये स्थिरता येईल. तुमच्या मुलांच्या प्रगतीने तुम्ही खूप आनंदी असाल. तुमची दैनंदिन दिनचर्या खूप शिस्तबद्ध असेल. सर्व काम सहजतेने होईल. या आठवड्यात तुम्ही एखाद्या पर्यटन स्थळी सहलीला जाऊ शकता. वैवाहिक संबंधामध्ये जवळीक निर्माण होण्याची शक्यता आहे. मंगळवार ते गुरुवार हे दिवस शुभ राहतील. पुढील राशी तुळा. तुम्ही नवीन प्रकल्पांमध्ये पैसे गुंतवू शकता. मनोरंजनावर पैसे खर्च करण्याची योजना कराल. सर्जनशील कामांमध्ये तुम्ही खूप रस घ्याल. ललित कलांमध्ये करिअर तरुणांच्या करणाऱ्या तरुणांना चांगले यश मिळू शकते. सासरच्यांशी तुमचे संबंध गोड असतील. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. तुम्हाला शिक्षक आणि पालकांचे आशीर्वाद मिळतील. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खूप खुश असतील. गुरुवार ते शनिवार शुभ राहील. पुढील राशी वृषभ. आठवड्याची सुरुवात खूप चांगली होईल. वैवाहिक जीवन खूप आनंद राहील. कामाच्या ठिकाणी येणाऱ्या समस्या दूर होतील. तुम्ही तुमची दिनचर्या सुधारण्याचा प्रयत्न करा. अविवाहितांचे लग्न निश्चित होऊ शकते. नोकरी करणाऱ्यांसाठी विभागीय परीक्षेत यश मिळण्याची शक्यता आहे. हॉटेल व्यावसायिकाचे उत्पन्न वाढू शकते. कायदेशीर बाबींमध्ये यश मिळाल्याने तुम्ही उत्साहित राहाल. रविवार आणि शनिवार चांगले दिवस असणार आहेत. पुढील सप्ताहाचे धनुराशीचे राशी भविष्य. या आठवड्यात तुम्ही खूप आनंदी असाल. शेअर बाजारातून तुम्हाला मोठा नफा मिळू शकते. प्रलंबित कामे पूर्ण करणे ही तुमची प- पहिली प्राथमिकता असेल. तुमच्या आवडीचे काम तुम्हाला मिळेल म्हणून तुम्ही खूप आनंदी व्हाल. मालमत्तेचे वाद सहजपणे सोडवले जातील. वैवाहिक जीवनाशी संबंधित समस्या संपतील. तुमच्या प्रभावी बोलण्याच्या शैलीने तुम्ही लोकांना तुमचे चाहते बनवाल. तुमच्या सहकाऱ्यांकडून तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. विद्यार्थ्यांना कॅम्पस प्लेसमेंट मिळण्याची शक्यता आहे. मंगळवार आणि शनिवार हे विशेषतः शुभ दिवस ठरतील. पुढील राशी मकर. आठवड्यात तुम्हाला वैयक्तिक संबंधांमध्ये एक विशेष प्रकारची जवळीक अनुभवायला मिळेल. हा आठवडा व्यवसायासाठी शुभ राहणार आहे. सहकाऱ्यांकडून तुम्हाला उत्तम सहकार्य मिळेल. वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतील. संपर स्पर्धात्मक परीक्षांमध्ये तुम्हाला मोठे यश मिळू शकते. तुम्ही व्यवसायासाठी प्रवास सुरू करू शकता.
परिपक्वतेने तुम्ही परिस्थिती तुमच्या बाजूने वळवाल. प्रलंबित पैसे मिळण्याची शक्यता आहे. बुधवार आणि गुरुवार खूप शुभ असतील. पुढील राशी कुंभ. कुंभ ही अकरावी रास. तुम्हाला भरपूर सुख सोयी मिळतील. मार्केटिंगशी संबंधित कामासाठी आठवडा खूप शुभ आहे. तुम्ही काही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता. प्रेमसंबंधांना कुटुंबाची मान्यता मिळू शकते. तुमची लोकप्रियता वाढेल. तुम्ही घरात काही नूतनीकरणाची योजना आखू शकता. तुम्ही तुमची नोकरी बदलण्याची योजना आखू शकता. तुम्ही तुमचे कौशल्य सुधाराल. सोमवार, मंगळवार आणि शनिवार हे दिवस आनंददायी असतील. मीन राशी ही शेवटची आणि अखेरची रास. कुटुंबात शांती, आनंद राहील, आनंदी आनंद राहील. कामात उत्साह राहील. मित्रांकडून तुम्हाला पाठिंबा आणि मार्गदर्शन मिळेल. नोकरीत तुम्हाला उच्चपद मिळू शकते. या आठवड्याची सुरुवात खूप शुभ राहील. मुलाखतीत मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात नवीन भागीदार सामील होऊ शकतात. बॉस तुमच्यावर खूप महत्त्वाचे काम सोपवू शकतात. परदेशी कंपन्यांकडून नोकरीची ऑफर मिळण्याची शक्यता आहे. लग्नाच्या वयाच्या मुलींना चांगले प्रस्ताव मिळू शकतात. सोमवार आणि मंगळवार हे दिवस विशेषतः शुभ राहणार आहे. एवढे बोलून मी माझा हा व्हिडिओ इथेच थांबवितो. Awadhut Research Channel यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद. Thank you.